MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मी नाही त्यातली कडी लावा आतली, ही म्हण तुम्ही ह्या अगोदर अनेकदा ऐकलेली असेल, अनेकदा उच्चारली सुद्धा असेल. मी नाही आतली कडी लावा आतली म्हणजे काय, तर पाप आपण करायची, गुन्हे आपण करायचे, पण दाखवायचं असं की मी प्रचंड सालसूद आहे बाबा, मी खूप प्रामाणिक आहे, मी पुण्यवान आहे, मी त्यातला नाही बरं का, असं दाखवून द्यायचा हा प्रयत्न असतो. मात्र आज सगळं काळंबेरच असतं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशा प्रवृत्त्यांची अजिबातच कमतरता नाहीये. अशीच एक प्रवृत्ती आपल्याकडे, ज्या प्रवृत्तीला जितोद्दीन असं म्हटलं जातं. आता जितोद्दीन म्हणल्यानंतर आव्हाड म्हणणं गरजेचं आहे का? कळून जातं ना लोकांना. <laughs> तर ह्या जितोद्दीनने मध्यंतरी विधान केलं, काय तर देशातली व्यवस्था ढासळलेली आहे, राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था ढासळलेली आहे, ह्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. गृह मंत्रालय काय करतंय, गृहमंत्री काय करतायत, फडणवीसांचं लक्ष आहे की नाही, पोलीस काय करतायत, अमुक आणि तमुक आणि हे फार बोलत सुटला होता माणूस. मात्र देवाभाऊशी वाकडं त्याची नदीवर लाकडं. देवेंद्र फडणवीस यांनी जितुद्दीनचा हा फाजीलपणा टरा टरा फाडला. टरा टरा कसा ते ह्या व्हिडिओमधून नक्की बघा.
पण आमचे आव्हाड साहेब या ठिकाणी नाही आहेत. काल ते कायद्याचं राज्य, कायद्याचं राज्य, लोकशाही कोसळली, राष्ट्रव्यवस्था कोसळली. मला समजतच नव्हतं ते महाराष्ट्राबद्दल बोलत होते का बांगलादेशबद्दल बोलत होते. म्हणून मी त्यांना विचारणार होतो, ते नाही आहेत, पण ते माझं भाषण कुठेतरी ऐकतीलच, त्यामुळे मी त्यांना विचारू इच्छितो की आव्हाड साहेब, काही नावं तुम्हाला आठवतात का? निखिल भामरे, सुनैना होले, समित ठक्कर, केतकी चितळे, परेश बोरसे, सेवानिवृत्त नौदल अधिकारी मदन शर्मा, कंगना रणावत, नारायणराव राणे, अर्णव गोस्वामी, राहुल कुलकर्णी, राहुल झोरी. आणि यातली नावं आठवत नसेल तर एक नाव नक्की त्यांना आठवत असेल, anant karmuse. Karmuse. त्यावेळेस त्यावेळेस कायदा आणि सुव्यवस्था होता, राष्ट्रावर कुठलंही संकट नव्हतं, संविधानाप्रमाणे काम चाललं होतं, म्हणून मिळेल त्या पत्रकाराला जेलमध्ये टाकण्यात येत होतं. त्यामुळे मला असं वाटतं की आव्हाड साहेब असते तर जास्ती बरं झालं असतं, पण ते येतील, कदाचित उशिरा येतील, काही हरकत नाहीये.
देवाभाऊंनी अनेक उदाहरणं दिली. केतकी चितळेचं नाव घेतलं, निखिल भामरेचं नाव घेतलं, अभय कुलकर्णीचं नाव घेतलं.
कदाचित ही नावं जितुद्दीन विसरले असतील. एक नाव जितुद्दीन आयुष्यात कधीच विसरणार नाही आणि ते नाव म्हणजे anant karmuse. लक्षात या मित्रांनो, संतोष अण्णा देशमुख या सरपंचाची मस्साजोगमध्ये जी निर्घृण हत्या झाली ती कशी झाली, त्या हत्येचे व्हिडिओ समोर येत आहेत, फोटो समोर येत आहेत. करमुसेंची हिरवी निळी झालेली पाठ सुद्धा समोर आली. रक्तबंबाळ झालेले करमुसे मीडिया समोर आले. करमुसेंचे हात तोडण्यात आले होते, पाय तोडण्यात आले होते. करमुसे त्या परिस्थितीमध्ये सुद्धा तक्रार दाखल करण्यासाठी जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेले, सहा तास बसवून ठेवलं होतं त्यांना. सरकार कोणाचं होतं? या दळभद्र्यांचं. संतोष देशमुख यांना पट्टा, पाईप, रॉड अशा गोष्टींनी मारहाण झाली, दांडके. अनंत करमुसेवर काय फुले उधळली गेली होती का? anant karmuse त्या प्रकरणातून जिवंत वाचले म्हणून आपल्याला या प्रकरणाचं गांभीर्य नाहीये का? की anant karmuse हे आदरणीय संभाजी भिडे गुरुजी यांचे शिष्य आहेत म्हणून त्यांच्याकडे आपण त्याच दृष्टिकोनातून बघायचं, पूर्वग्रह दूषित. आणि असा काय गुन्हा आहे संभाजी भिडे गुरुजींचा? वारकऱ्यांची रक्षा करायला त्यांनी धारकरी निर्माण केलेले. जे कोणी संभाजी भिडे गुरुजी यांच्यावर घाणेरडी टीका टिप्पणी करतात ना, त्यांनी या अगोदर जितक्या वेळा संभाजी भिडे गुरुजी रायगड चढून गेलेले आहेत ना, तितक्या वेळा एकदा रायगड चढून दाखवावा आणि मग गुरुजींवर टीका करावी. anant karmuse यांना झालेल्या मारहाणीमधून anant karmuse जिवंत वाचले, हा anant karmuse यांचा गुन्हा आहे. anant karmuse जर त्या मारहाणीमध्ये मृत्युमुखी पडले असते तरच आपल्याला यातलं गांभीर्य जाणवलं असतं का? आणि तरच जितुद्दीनवर कारवाई होणार होती का? क्लिअर कट केस आहे सर. anant karmuse यांच्या या मारहाणीमध्ये एक पोलीस शिपाई सामील होता. संशयास्पद परिस्थितीमध्ये त्याचा मृतदेह रेल्वे ट्रॅकवर सापडला mumbai मध्ये. असं म्हटलं जातं की हा I witness होता त्या प्रकरणातला आणि तो साक्ष देणार होता त्याची, तिथे नेमकं काय काय घडलं, त्या दिवशी नेमकं काय काय घडलं, हे सगळं तो पोलीस शिपाई सांगणार होता कोर्टामध्ये. संशयास्पदरित्या त्याचा मृतदेह रेल्वे ट्रॅकवर सापडणं हे कशाचं लक्षण आहे? हा जितुद्दीन वरतोंड करून इतरांवर टीका करतो, ह्याने ह्या गोष्टीचं द्यावं ना स्पष्टीकरण. बरा फाडला ना देवाभाऊंनी. आता अनेक जण असं म्हणतात की देवाभाऊ तुम्ही नुसतेच बोलता, तुम्ही कारवाई काय करत नाही म्हणून. अरे कारवाई सुरू आहे बाबा. jitendra awhad यांच्यावर कोर्टामध्ये खटला सुरू आहे, जामिनावर बाहेर आहे हा माणूस.
हे काय उजळ माथ्यानं सांगतात लोकांना? या माणसाच्या चेहऱ्याकडे बघितलं की लगेच कळतं हा खुनी दरोडेखोर आहे, हा डाकू आहे, हा हा माणूस कलंकित आहे, हा क्रूर आहे, ह्याच्या मनामध्ये काळाबेर आहे. ह्या माणसाचा चेहरा बघितला की लगेच कळतं. अजिबात सात्विक भाव तुम्हाला या माणसाच्या चेहऱ्यावर कधीच दिसणार नाही, कारण नाहीच आहे, सात्विक नाहीच आहे हा माणूस. आव्हाडांवर केस चालू आहे. या प्रकरणामधला एक पोलीस शिपाई मारला गेलेला आहे, ज्याचा मृत्यू झालाय, जो संशयास्पद मृत्यू आहे, ज्याला आत्महत्या घोषित करण्यात आलेली आहे. त्या दृष्टिकोनातून सुद्धा आता पोलिसांचा तपास सुरू आहे. मात्र आम्हाला एक प्रश्न असा पडतो की जेव्हा पोलीस बा कर्मचाऱ्यांपैकी एका जणाचा असा मृत्यू होतो, इतर पोलीस बांधवांना त्याचं काहीच वाटत नसेल का की आपल्यातला एक जण असा मेला की हे सगळे निगडावलेले आहेत, यांना काहीच वाटत नसेल का? nagpur मध्ये सुद्धा आपल्या पोलीस बांधवांवर इतके हल्ले झाले, यांना खरंच त्याचं काही दुःख नसेल का? यांना वाईट वाटत नसेल, यांना राग येत नसेल? अजूनही काही पोलीस कर्मचारी हे jitendra awhad यांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत. कशासाठी? काय कारण असावं? मग कोणत्या अधिकाराने सद्रक्षणाय खलनिग्रहणाय म्हणायचं? पक्षपात न करता मी माझे कर्तव्य बजावेन अशी शपथ घेतली जाते ना, मग हा पक्षपात कशासाठी? देशातल्या अनेक प्रकरणांचे जे खटले आहेत ते पोलिसांच्या दिरंगाईमुळे हुकलेले आहेत. ही वस्तुस्थिती आणि सत्य नाकारून चालणार नाही. अहो, दहा लाख लोकांवर एक जज आहे. किती प्रकरणं ऐकायची यांनी तरी दिवसभरामध्ये? शेकडो केसेस येतात रोजच्या एका एका जजच्या समोर. कधी आरोपी गैरहजर, कधी फिर्यादी गैरहजर, कधी साक्षीदार गैरहजर. तारीख पे तारीख चल रही है. जजचा काय दोष त्यामध्ये? माझी माय मेली, माझ्या पोटात दुखायलंय, माझं डोकं दुखायलंय, मी येणार नाही, ही असली कारणं दिली जातात. आव्हाडांसारखे तर स्पष्ट सांगतात मी येऊ शकत नाही, विधानसभेचं सत्र सुरू आहे म्हणून. कायद्यानंच यांना संरक्षण दिलेलं आहे, चाळीस दिवस आधी चाळीस दिवस नंतर अटक करता येणार नाही. बदला हे कायदे बदला. आम्ही पहिल्यापासून सांगत आलेलो आहोत, देशातले कायदे बदलणं अत्यंत गरजेचं आहे. आणि यामध्ये आनंदाची गोष्ट अशी आहे की devendra fadanvis यांनी नुकतीच घोषणा केलेली आहे की महाराष्ट्रामधले काही कायदे बदलले जाणार आहे, नव्याने राबवले जाणार आहेत.
आता भीती बसेल. आणि हे कायदे जर बदलण्यात आले ना, कडक मजा येईल मित्रांनो. कोणते कायदे बदलण्यात येणार आहेत आणि त्याचा काय परिणाम होणार आहे, सविस्तर व्हिडिओ घेऊन येतोय लवकरच तुमच्या सेवेमध्ये. तेव्हा बघत राहा तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल Maha Prapanch. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. आपण jitendra awhad किंवा भोंगा राऊत यांच्यासारखे लुटारू नाही आहोत. आपली प्रकल्प आणि योजना राबवण्यासाठी आपल्याला कष्टच करावे लागतात, म्हणूनच लोकवर्गणीतून लोकांच्या सहकार्यानं आपण हे उपक्रम राबवत आहोत. तेव्हा खारीचा वाटा उचलायला पुढे या मित्रांनो. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्या किंवा प्रपंच परिवाराचा सदस्य बनण्यासाठी ऐच्छिक वर्गणी द्या. ऐच्छिक कितीही तुमच्या इच्छेप्रमाणे. ज्येष्ठांसाठी, रुग्णांसाठी, शिक शिक्ष शालेय विद्यार्थ्यांसाठी, तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, नवउद्योजकांसाठी आपण उपक्रम करतो. या सगळे या सगळ्या गोष्टी राबवण्यासाठी पैसा लागतो, म्हणून हे सगळं सुरू आहे. आपण ते यांच्यासारखे लुटारू, डाकू, चोर, दरोडेखोर नाही आहोत. आपला सगळा पैसा हा व्हाईट आहे, ब्लॅकमध्ये नाही आहे काहीच. इथे चालू काळे धंदे आपण करत नाही. तेव्हा विनंती आहे, खालीचा वाटा उचला, प्रपंच परिवार मोठा होण्यासाठी सहकार्य करा आणि त्या योजनांचा लाभ सुद्धा घ्या. म्हणून सदस्य बना. Double eight double five zero double nine eight four three प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क करा, सगळी माहिती आम्ही सविस्तर देऊ. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट म्हणून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.